ढेकूळ मातीशिवाय नाही, जळाविन कल्लोळ नाही, लोविन कांबळा नाही. तसं भाऊसाहेब पाणीला आल्याशिवाय कुत्र भोकत तस या लागी हे सकळ त्या पद्धतीनं हे सगळं ती गुणाचेच केवळ, त्या पद्धतीनं हे तीन गुणाचेच केवळ आणि केवळ जगत ओतलेलं आहे.
नाही.
हे निखळ समज म्हणजे पक्क समज. तीन गुणाच्या पलीकडे कोणी नाही. तीन गुणांनीच निर्माण झालेले आहेत. कोणते तीन गुण येतात ते? सत्वगुण, रजगुण आणि तमोगुण.
तमोगुण.
आहे का नाही? महादेव देवासारखं बस, हात नको हलू. गुणी देवत्रयी लाविली, गुणी लोकी त्रिपुटी पाडिली, चतुर्वर्णा घातली शिनानी जैसी. गुणी देवत्रया लावली. देवादिक जे आहेत ना हे तीन गुणांनीच त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. गुणी देवत्रयी, देवात्रयी, तीन गुण देवांनाही आहेत. गुणा लोकी त्रिपुटी केली. या तीन गुणानेच जगतामध्ये त्या ठिकाणी काय त्रिपुटी केलेली. तीन गुणाने लोकांमध्ये त्रिपुटी केलेली, म्हणजे तीन प्रकार पाडलेले आहेत तीन गुणाने. देवामध्ये तीन गुणाचाच भेद आहे. हा, तीन गुणानेच जगामध्ये त्रिपुटी पाडली. आणि चतुर्वर्ण्या घातली शिनानी ओळगी. तीन गुणामध्ये कर्ता, कर्म, फळ हे तीन गुणामध्ये काय झालेले आहेत, यांचा भेद केलेला आहे. आणि चातुर्वर्ण्या घातली शिनानी ओळगी, आणि चार प्रकारचे वेगवेगळे भिन्न वर्ण निर्माण केले, ते कोणी? तीन गुणांनीच निर्माण केले. या तीन गुणामुळे चार वर्ण निर्माण झाले बघा. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशा. भगवंत म्हणतो चातुर्वर्ण्यम मया सृष्टम, म्या निर्माण केले पण उगच नाही केले, गुणकर्म विभागशा, त्यांच्या गुणाच्या कर्मामुळे त्यांची विभागणी केलेली आहे. उगच उगच केले नाही. उठलो का सुटलो लगेच चार वर्ण केले, भेद पाडला असं नाही म्हणले. गुणकर्म विभागाच्या गुणा पद्धतीनं चातुर्वर्णी निर्माण झालं. हा, त्या ठिकाणी तमोगुण अधिक तर शूद्र झाला, आहे का नाही? सत्व तम रज अधिक, सत्व कमी तर वैश्य झाला, आहे का नाही? रज अधिक सत्व आणि तम कमी, रज अधिक क्षत्रिय झाला, आहे का नाही? आणि नंतर सत्व अधिक रज तम कमी, कोण झाला? ब्राह्मण झाला.
त्रैगुण. तर हे त्या ठिकाणी कशामुळे निर्माण झाले चातुर्वर्णे? चार प्रकारचं वर्ण, हा तीन गुणांनी गुणत्रय विभाग या चातुर्वर्ण्यम घातले शिनानी उळगी. चातुर्वर्ण त्या ठिकाणी अशा पद्धतीने चातुर्वर्णाचा भेद त्या ठिकाणी कोणी केलेला आहे? गुणामुळेच निर्माण झालेला आहे. भिन्न भिन्न कर्माने चातुर्वर्णे घातली शिनानी ओळगी म्हणजे भिन्न भिन्न कर्माने तीन भेद केलेत. तर बघा, सत्वगुणाने कोणता वर्ण निर्माण केलेला आहे? ब्राह्मण.
ब्राह्मण वर्ग, ब्राह्मण वर्ग,
कोणता केलेला आहे? रजोगुणाने क्षत्रिय, वैश्य, क्षत्रिय आणि वैश्य.
क्षत्रिय,
आणि तमोगुणाने शूद्र.
शूद्र,
बघा खालच्या श्लोकामध्ये, ब्राह्मण क्षत्रिय विशाम शूद्राणांच परंतप
च परन्तप क्षत्रियवैश्या शूद्राणां च परन्तप
कर्माणि प्रविभक्तानि
कर्माणि भक्तानि
स्वभाव प्रभवैर्गुणैः.
स्वभावप्रभवैर्गुणैः।
हा, कर्माणि प्रविभक्तानि हे आपापल्या कर्माने विभक्त असे त्या ठिकाणी वर्ण निर्माण झाले. कारण काय? त्यांच्या स्वभाव प्रभाव, स्वभावाच्या प्रभावाने त्या ठिकाणी ते गुण निर्माण झाले. गुणाच्या प्रभावाने त्यांचा त्या ठिकाणी स्वभाव निर्माण झाले. आहे का नाही? गुणै प्रभवै, गुणाचा प्रभाव, ज्या त्या गुणाचा प्रभाव राहतो महाराज. सत्वगुणाचा प्रभाव काय? सर्वद्वारेषु,
सात्विक
इंद्रिय सर्व दारा, इंद्रियाच्या सर्व दारामधून ज्ञान प्राप्त होणं. सत्वगुणाचा काय तो स्वभाव आहे.
स्वभाव,
सर्व इंद्रियांना त्या ठिकाणी सात्विकता निर्माण होणं आहे. सर्वद्वारेषु इंद्रियांना त्या सत्वगुणाचा प्रभाव. रजोगुणाचा प्रभाव काय आहे? सर्व इंद्रियांना आसक्ती निर्माण होणं, इंद्रिय विषयाकडे धावणं, आहे का नाही? हा कोणाचा प्रभाव आहे?
रजोगुण,
आणि तमोगुणाचा प्रभाव काय आहे?
क्रोध,
क्रोध, काम, लोभ, आलस्यम, निद्रा, जाळ्यम, आहे का नाही? तमोगुणाचा. तमोगुणी पोरं कसे असतात? आलस्यम, जेवले की झोपले, झोपले की जेवले, आहे का नाही? आलस्यम, जाड्डेपणा, जडपणा असतो त्यांचा. बुद्धी पेट घेत नाही त्यांची, जडपणा.
वैभवला वैभवला लयच हसू यायला.
जडपणा, वाचू वाटत नाही, पाठ करू वाटत नाही, हरिपाठ पाठ झालेला विसरतो. होय होय भाऊ, पुन्हा पाठच होत नाही. तमोगुणाचा प्रभाव येतो.
खायला बसलं की भरपूर खातो, झोपायला लागलं कवरक झोपतो, कशाला आलं ध्यान नाही राहत, काय नाही, तमगुण. <laughs> तुझा दोष नाही तो, वैभव लाजू नको. गुणप्रभवैर, गुणाचा प्रभाव येतो. काय येतो? गुणाचा प्रभाव आहे.
प्रभाव.
रजो रागात्मका रजो हो, रजोगुण माणसाला काय करतो? रंगवतो. ईर्ष्यामध्ये तो काय करीत असतो? रंगवतो. रजोगुण काय करतो? क्रोध, आशा वाढवतो माणसाला, तृष्णा वाढवतो. तैशी तृष्णा वाढीनलिया मेरुई हाता आलिया. तृष्णा वाढल्यानंतर काही प्राप्त झालं तर आणखीन प्राप्तच करावं वाटतं, त्याचं नाव काय मग? रजोगुण. सोन्याचा पर्वत जरी मिळाला तरी वाटतं एकच मिळाला बुवा, ठीक आहे नाही, आणखीन एक असता तर मग व्यवस्थित झालं असतं. ज्ञानोबाराय म्हणतात तृष्णा वाढलेल्या मेरू पर्वते तरी म्हणे एखाद्या दारुणा वळगो. रजोगुण आणि तमोगुण म्हणजे काय? आलस्यम. आणि सत्वगुण म्हणजे काय? तर त्या ठिकाणी सत्वगुण म्हणजे ज्ञान, सर्व इंद्रियांची तत्परता, ज्ञानाची अभिलाषा त्या ठिकाणी. आणि सत्वगुण क्षमाशील त्या ठिकाणी. सत्वगुणामधून काय होते? भक्ती निर्माण होत असते, भाव निर्माण होत असतो, त्याला काय म्हणतात मग? सत्वगुण. हे त्या ठिकाणी तीन गुण, प्रभवैर गुण, गुणांच्या प्रभावाने, कर्माने प्रविभक्ताने, गुणाच्या प्रभावाने, गुणाच्या प्रभावाने स्वभाव आणि स्वभावा पद्धतीनं कार्य, कर्म आणि कर्म पद्धतीनं वर्ण. लक्षात आलं ते? गुणाच्या प्रभावाने काय होतं माणसाचा स्वभाव
प्रभाव.
स्वभाव तयार होतो.
आहे का नाही? स्वभावाने काय होतं मग?
कर्म.
कर्म.
कर्म. आणि कर्माने काय होतं मग? वर्ण.
वर्ण.
हा, ते वर्ण काय असे डायरेक्ट पडले नाहीत, शूद्र आहे पडला पावसातून. हा, त्याचा त्या ठिकाणी असणारा गुणाचा प्रभाव आणि स्वभाव, स्वभावाने कर्म आणि कर्माने वर्ण,
स्वभाव.
वर्ण.
कर्माने काय झाला? वर्ण तयार झाला. आणि कोणते कोणते वर्ण झाले मग? ब्राह्मण, क्षत्रिय, विषाम, शूद्रानांचे परंतप, म्हणजे अर्जुनाला परंतप म्हटलेलं आहे. परंतप म्हणजे काय? तर त्या ठिकाणी दुसऱ्यांना परंतप, परंतप म्हणजे शत्रूला त्रास देणारा, शत्रूला त्या ठिकाणी असणारा त्रस्त करणारा. अर्जुनाला काय म्हटलेलं आहे?
परंतप.
परंतप म्हटलेलं आहे. तेची चारी वर्ण, ज्ञानोबाराय काय म्हणतात बघा आता. पुसची जरी कोण कोण तरी जया मुख्य ब्राह्मण धुरेचे का. चार वर्ण कोणते आहेत? तर चार वर्ण निर्माण झाले. कोणत्या गुणांनी निर्माण झाले? तीन गुणांनी निर्माण झाले.
तीन.
कोणते कोणते तीन गुण येत?
सत्वगुण.
हा, मग ते ज्ञानोबाराय म्हणले तीन गुण कोणते कोणते, तीन चार वर्ण कोणते कोणते, तर ऐक म्हणले. पहिला काय आहे मग? ब्राह्मण. तरी त्याची चारी वर्ण पुसची जरी कोण तरी जया मुख्य ब्राह्मण धुरेचे काय. म्हणजे मुख्य कोण आहे मग? ब्राह्मण आहे. ब्राह्मण कोण? धुरेवर बसलेला आहे, धुऱ्यावर आहे का नाही? कुठं बसलेला आहे?
धुऱ्या.
धुऱ्यावर.
धुऱ्यावर. म्हणजे हे बघा गाडी असती, काय ज्ञानोबारायांची जुनी भाषा आहे,
हो ना.
आहे का नाही?
बैल.
बैलगाडीचं उदाहरण दिलेलं आहे.
धुऱ्यावर.
जो डायरेक्ट धुऱ्यावर बसलेला आहे म्हणजे त्या ठिकाणी धुर म्हणजे काय? अग्रभागी. धुर म्हणजे काय?
अरे.
अग्रभाग.
अग्रभागी. अग्रभागी म्हणजे काय? पुढे सगळ्यांच्या समोर जो आहे तो ब्राह्मण वर्ग आहे, धुरेवर. मुख्य ब्राह्मण धुरेचे का. आता ज्याला हे पहिलं माहित नाही त्याला काय मेळ लागणार आहे? धुर धुर काय भानगडे हो, हे धुऱ्यावर कुठंच बसला असं नाही, धुर धुरच मेळ काय,
नाही ना. धुर. धुरा.
धुर सापडणारच नाही त्याला.
सापडे म्हणलं तरी सापडा नाही.
धुरं गाव आहे.
बांधाला धुर
हो, धुरे
बांधाला
<laughs>
धुऱ्या
बांधाला धुरं म्हणते.
ते म्हणे
धुऱ्या.
असं
बसला होता बांधावर.
धुरं म्हणतो.
हा, धुरे.
ते तर म्हणते मग बांधावरच बसशील का नाही मग?
हा.
बांधावर.
<laughs> धुरे
लक्षात आलं
बांधालाच म्हणतात ना मग कशाला म्हणतात धुरे?
हा
हा हा, बांधाला.
असं माझ्या लक्षात आलं आधी.
असं का?
पुन्हा कशात म्हणतात मग?
ते झालं ज्ञानदेवापाशी निवृत्तीची चाड.
दुसरं. चढ.
चालेल ना.
धुरे म्हणजे अग्रभागी. जसं गाडी असते, गाडी धुऱ्यावर आहे का नाही, गाडीला धुरे म्हणतात आपण शेवट त्या ठिकाणी धुरं आहे, नंतर जुये आहे का नाही, नंतर काय दांडे येतात.
दांड्या.
दांड्याला दोन दांडे आणि एक डोंबाळा, त्यालाच
हा, दांड्याला धुरं म्हणतात.
हा.
म्हणते धुर.
धुऱ्यावर दांड्याला धुरं म्हणतात, पण अग्रभागी शेवटला. एर क्षत्रिय वैश्य दोन्ही ते ब्राह्मणाच्याची मानिजे मानी, जे ते वैदिक विधानी योग्य म्हणून. हा, त्या ठिकाणी सांगितलं क्षत्रिय वैश्य हे पण ब्राह्मणच समजायचं म्हणले. कारण का, तर त्यांना वेदोक्त कर्म करण्याचा अधिकार आहे. कोणाला? क्षत्रिय आणि वैश्याला.
ते दोन श्रेष्ठच सांगितलेले. <clears throat> म्हणून मला दासबोधातला एका प्रश्नाचं उत्तर सापडलं, लय दिवसाचा प्रश्न होता. समर्थ म्हणायचे नीच जातीचा गुरु करू नाही.
नाही.
आता कोणता करू नये म्हणून इथं कळालं, ब्राह्मणाचा करावा. पण ब्राह्मण कोणाला म्हणतात? नुसतं जन्माला आला तो ब्राह्मण नाही, हा कर्माने ब्राह्मण.
कर्माने कर्माने.
हम्म.
आणि जो वेदोक्त, ज्याला वेदाची त्या वेदाने मुभा दिलेली आहे, ज्याला वेदाचं ज्ञान घेण्याची त्याला काय आज्ञा आहे, ज्याला मुभा आहे, वेदोक्त जो त्या ठिकाणी असणारा, ज्याला अधिकार आहे, वेद संस्काराचे अधिकार मुंज ज्याची होते तो ब्राह्मणच.
पहिल्यांदा तिन्ही वर्णाच्या होत होत्या ना म्हणजे ते.
हो ना, आता बी होत्यात ना ब्राह्मण, क्षत्रिय आणि
तिन्ही ब्राह्मण.
वैश्य.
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 पण आता हे लोक काही संस्कारच बघा ना, उलट ब्राह्मण आहे ते संपवायला निघले सगळे.
हम्म.
कशाची मुंजन कशाचं काय जनावर आहे म्हणते तुमचं, आहे का नाही? ठाकरे मुख्यमंत्री झाला तर लय नास्तिकपणा केला बा त्यांनी, स्वतःच जाणव तोडलं, दुसऱ्याच तोडले त्यांनी.
दुसऱ्याच.
उद्धव ठाकरे
हम्म.
गंध घेत उशिला जे टाकून येतो, मुलाखत तरी घ्यायला यावं नाही कोणी.
टाकतो.
मंदिर बंद केले, मदिरा सुरू केली, गेलं पांगून सगळं, धनुष्य नेला आणि बाप नेला, बिगर बापाचाच राहिलं ते तर बाबा.
हं.
हो बाता.
सोपं नाही धर्माचा खिलवाड करणं.
हम्म.
हे म्हणते तर
धर्माच्या नावावर जमिलं सगळं आणि धर्मासंग खिलवाड केलं तर गेलं.
हम्म.
हे शिंदे म्हणतो आम्ही याचे वारस इथं.
आळंदीत एक महाराजांनी ज्ञानेश्वरी वाचली,
हे म्हणतो जन्माला आले.
हम्म.
ज्ञानेश्वरीचे पारायण केले, माऊलीची कृपा झाली, माऊलीच्या कृपेने अत्यंत श्रीमंत झाला. नंतर ज्ञानेश्वरीलाच विसरला, तो लगेच गेला, सगळं गेलं, फाशीच घेतली त्यांनी, मरून बी गेला मग. शेवटी मरावं लागलं ना त्याला. म्हणून धर्माचं एवढं सोपं नाही. तुम्ही धर्माच्या नावावर जगताना धर्माला जर तुम्ही त्या ठिकाणी गद्दारी केली संपला. हा, धर्मो रक्षती रक्षित.
रक्षा.
धर्माचं आपण रक्षण केलं, धर्म आपलं रक्षण करतो. म्हणून त्या ठिकाणी सांगितले क्षत्रिय असावा, वैश्य असावा आणि वेदोक्त असावा गुरु. तर त्या ठिकाणी क्षत्रिय आणि वैश्य हे दोन्ही पण ब्राह्मणच त्या ठिकाणी ते समजलेले आहेत. जरी जन्माने ब्राह्मण नसले तरी कर्माने ब्राह्मण ते होऊ शकतात. हे क्षत्रिय वैश्य दोन्ही ते ब्राह्मणाच्याच मानी जे मानी.
ह्या वव्या पाठ नाहीत काय नाहीत ह्या लोकांच्या, आणि उगाच त्या ठिकाणी जाती भेद करायला सुरुवात कर. ब्राह्मण असे, ब्राह्मण तसे, ब्राह्मण कोण आहे काय? आणि त्या ठिकाणी हा
विभूती एक विभूती, देवाची एक विभूती.
तर त्या ठिकाणी नाही विभूती नाही, वर्ण येते विभूती सगळे <laughs> 75च विभूती आहेत त्या, ब्राह्मण फिरमण काय नाही, ते वर्ण आहे फक्त एवढं आहे, सत्वगुणी वर्ण आहे.
हम्म. बरोबर.
तुम्ही आम्ही त्या ठिकाणी वेदोक्त झालो होतो, आपण त्या ठिकाणी ज्ञान घेतलं, सत्वगुण आपल्यातला नेहमी राहिला, आपण ब्राह्मणच.
हम्म.
ब्राह्मणाच्याची मानी जे मानी जे ते वैदिक विधानी योग्य म्हणून वेदानी त्यांना काय केलेलं आहे, विधान केलेलं आहे. कुणाला? की क्षत्रिय आणि वैश्य हे देखील काय आहेत मग ब्राह्मणच आहेत म्हणून. चौथा शूद्रजो धनंजया, इथं अर्जुनाला नाव, श्लोकात अर्जुनाला नाव परंतप आलं, काय आलं?
परंतु.
परंतप.
शत्रूला ताप देणारा. आणि इथं काय आलं? धनंजया, आहे का नाही?
धनंजय.
काय आलं इथं?
धनंजया.
का बरं धनंजय म्हटलेलं आहे? धनंजय, धनंजय नावाचा धनुष्यबाण अर्जुनाने धारण केलेला आहे म्हणून, नाही का नाही? धनंजय. चौथा शूद्रजो धनंजया. वेदी लाग.